आसनपोई केसरी दोन हजार पंचवीस या बैलगाडी शर्यतीमध्ये आज अ, संभा पाखरे यांची आज फायनल बसलेली आहे. त्याबद्दल आशू चाळके यांचं अभिनंदन. आणि आज एक अ, ते टॉपचे जाकी सुद्धा आहेत, त्यांनी बरेचसे आज इथे फायनल मारलेले आहेत आणि आज सुद्धा तुमची फायनल बसलेली आहे, तर याच्याविषयी काय सांगाल?
त्याचा विषय असा आहे की बरेच दिवस झाले बैल बाहेर राहत होता, पण जाकीने माझा अभ्यास केला.
हा.
अभ्यास करून त्यांनी कोकऱ्याला मला तिसरा नंबर दिला. कोकऱ्यानंतर आम्ही रोह्यामध्ये गाडी हाकलली. रोह्यामध्ये माझा हा बैल फिरला नाही, हाफ झेंडा होऊन फिरला. त्याच्यानंतर त्याने अजून थोडासा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर आज बैलांना मी फेरा पण नाही देता डायरेक्ट मैदानात नेली आणि फायनल घेतले.
फायनल घेतलेले
त्यामुळे बैलांवरती विश्वास शंभर टक्के आपला फुल आहे.
आणि आजचा आनंद काय वेगळाच आहे आजचा जल्लोष.
आनंद हा वेगळाच आहे, आनंद हा वेगळाच. जल
आज कितीला काय बसली आपली गाडी?
एक तीस ला एक तीस ला वरती काहीच नाहीये.
एक तीस ला बसलेली आहे. आणि ह्याच्या आधी कितीपर्यंत काय नंबर वगैरे मारले?
याच्या आधी गेल्या वर्षी म्हणजे मी सोळा शर्यत झाल्या, त्याच्यात मी चौदा नंबर घेतले. दोन वेळा माझी गाडी थोडीशी बाहेर गेली आणि ह्या वर्षी मी जास्त टाकली नाही, दोन ठिकाणी टाकली, पण हा बैल थोडासा गरम असल्यामुळे तो फिरत नव्हता.
हा हा.
त्याच्यावरती मला जाकीचा सुद्धा अभ्यास थोडा कमी होता. जाकीने अभ्यास केला, बैलाची मेहनत ठेवली, आता बैल टॉपला धावते.
म्हणजे आज आपली गाडी चांगली गुलालात बसलेली आहे आणि आजपासून
शंभर टक्के, शंभर टक्के,
आणि ह्याच्या पुढे पण धावणार.
आपली
शंभर टक्के. याच्या पुढे पण ह्याच्यामुळे अजून जास्त मेहनत घेणार अजूनच. आता इथं एक तीस ला जाऊ, नेक्स्ट टाइम आता आयोजक म्हणतात की परत शर्यत होणार, एक बावीसच्या आतमध्ये धावायचा प्रयत्न शंभर टक्के करणार.
हा. करणार.
शंभर टक्के,
म्हणजे आज आपल्याला चांगलं मेहनतीचं फळ मिळालेलं आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
संभा पाखऱ्याचा विजय.
बैल चांगली आहेत, त्याबद्दल आम्ही म्हणजे सर्वजण खुश आहोत.
हा.
मेहनत घेतली, त्याचा फल आम्हाला भेटलं.
मी स्पर्धक म्हणून सांगू इच्छितो की आमच्या सभाबागाचा कोणी करायचं नाही. शर्यत.